होतात त्या लोकांना त्रास दिला जातो मग जर अशा पक्षामध्ये अशा लोकांमध्ये राहून जर माझ्यासोबत पद काढण्यापर्यंत जर, जा जर लोकांची जात असेल मग अशा लोकांमध्ये अशा शहरातल्या लोकांमध्ये काय राहून करायचं का का आपल्याला त्याच्याकरता मी मान्य राजसाहेबांकडून मागच्या महिन्यामध्ये वेळ मागितली होती की साहेब मला पुणे शहराच्या लोकसभेसंदर्भात संदर्भात मला बोलायचं परंतु साहेबांनी सुद्धा मला त्या संदर्भामध्ये बोलले नाहीत आणि मला वाटतं की जर अशा पद्धतीने पुणे शहरामध्ये जर राजकारण होणार असेल तर मग अशा लोकांमध्ये न राहिलेलं लो बरं माझा वाद आजपर्यंत मान्य राजसाहेबांस कधी नव्हता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत सुद्धा नाहीये परंतु ज्या चुकीच्या लोकांच्या हातामध्ये हे शहर दिले ज्या चुकीच्या लोकांनी या शहराचं वाटोळ चालवले इथला महाराष्ट्र सैनिक आज कोणत्या परिस्थितीमधून जातोय तो लोकांना माहिती आहे माझा जो आजचा त्रास आहे मी कोणत्या परिस्थिती झोपलेलो नाही मी पण रात्रभर झोप आलेली नाही कालच्याला मी रात्री विचार केला कालच्याला माझी पोस्ट तुम्ही पाहिली असेल अनेकांचे माझ्या पोस्टवरून मला फोन आले परंतु इतकं सगळं करून मला काल का कुणी विचारलं नाही मला आज राजीनामा दिल्यानंतर मला कापून येतात सगळ्यांचे प्रत्येक पक्षाच्या नेत्यापर्यंत माझं गारान मांडत आलोय निवडणूक लढवणं हा काय माझा गुन्हा आहे का जर माझी पक्ष संघटना मला शहरामध्ये वाढवायची असेल तर निवडणूक लढली गेली पाहिजे आणि पक्ष संघटना जर मोठी होत नसेल काही लोक शहरामधील निवडणूक आपण लढवली नाही पाहिजे करता तुम्ही निगेटिव्ह अप्रोच करता